किती म्हणले दूध? दूध काय चालू आहे?
16 लिटर कच्चं.
16 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अड्ड्याची क्वालिटी पाहू, एक नंबर आहे. 16 लिटर दूध चालू आहे, कच्चा आहे. तर काय म्हणली याची किंमत?
हिचे 75.
75,000 किंमत सांगायची मित्रांनो. एकदम शांत गाय आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी खंडोबा गाय बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक 20/3/2025 वार गुरुवार. मित्रांनो गुरुवारी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या गायी, व्यापाऱ्याच्या गायी येतात मित्रांनो. हे आता आपण ह्या दावणी आलेले आहेत. दादा नाव काय सांगतो?
बबलू शेख.
फोन नंबर सांग.
7020167151.
तुझ्यापाशी कोणत्या गाई भेटतील?
फक्त जर्सी.
जर्सी का?
हा.
तर या गाईची काय किंमत सांगली?
हा, हिची नेऊन टाकूत ना हिशोबान आहे. आलं समोर तो 75 सांगायचे.
75 सांगायचे आहेत. तर किंमत 16 लिटर सोडता का?
16 लिटर कच्चं चालू आहे. 2 दिवस झाले ती येऊन कासाला गोर आहे.
तर मित्रांनो पाहू शकता या गाईचं 16 लिटर दूध चालू आहे कच्चं. जर्सीमध्ये त्या प्युअर जर्सी.
हा, जर्सी प्युअर.
दूध काय चालू आहे?
16 लिटर कच्चं.
16 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अड्ड्याची क्वालिटी पाहू, एक नंबर आहे. 16 लिटर दूध चालू आहे, कच्चं आहे. तर काय म्हणली याची किंमत?
हिचे 75.
75,000 किंमत सांगायची मित्रांनो. एकदम शांत गाय आहे. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हा, कमी रमी होईल.
क्वालिटी एक नंबर आहे. जर्सीमध्ये गाय भेटतील तुम्हाला या दावणीला. हिच्या खाली काय कारवडे काय आहे?
हिच्या खाली गोर आहे.
गोर आहे मित्रांनो.
हिला कारवाड आहे. हिला कारवाड.
हिच्या खाली मित्रांनो कारवड आहे.
हिला कारवाड प्युअर कारवाड आहे.
हिला दूध काय चालू आहे?
हिला 5-5 चालू आहे. काल येली.
काली मित्रांनो 5-5 लिटर दूध चालू आहे. 10 लिटर दूध चालू आहे हिला. क्वालिटी पाहू शकता, पाठीमागे हॉटेलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
सडा गिडामध्ये नंबर 1 आहे. थांब ग. थांब. शांत स्वभाव आहे.
एकदम शांत आहे मित्रांनो.
कासाला प्युअर जातीचं कारवड आहे.
कासाला मित्रांनो प्युअर जातीचं कारवड आहे. हिची काय म्हणली किंमत?
दाताला 7 दात आहे.
6 दात आहे का? किंमत काय सांगली हिची?
हिचे 65,000.
65,000 किंमत सांगा मित्रांनो. हे आहे तिचं कारवड याच्या खाली.
जा
मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दावणीला गाभण पण गाई भेटतील आणि विलेला पण भेटतील. क्वालिटी पाहू शकता, माग पाठीमाग हॉटेलची क्वालिटी पाहू शकता.
बघा क्वालिटी किती सडा गिडा बघा जरा. दाते 6 दाते.
6 दातामध्ये आहे.
थांब ग. थांब.
18 लिटर दूध दिलेलं आहे का मित्रांनो? आधीच्या त्याला 18 लिटर दूध दिलेलं आहे.
अजून 10-12 दिवस बाकी आहेत.
10-12 दिवस घेणे अजून. हिची काय म्हणली किंमत?
हिचे 62 65.
65,000 किंमत सांगायला तर सौद्यामध्ये कमी रमी होईल ना किंमत?
हा, कमी रमी होईल ना.
बांधा.
समोर पाहू शकता मित्रांनो, साधा दातामध्ये कारवड आहे, गाभण आहे मित्रांनो. पाठीमागे आड्यालची क्वालिटी पाहू शकता. हिची काय म्हणली किंमत?
तिचे 60,000.
60,000 का?
हो, एकदम शांत स्वभावाची ही पण.
60,000 किंमत सांगली. एकदम शांत आहे मित्रांनो. 60,000 किंमत सांगायला तर अजून किती दिवस घेईन ही?
ही अजून हिला 10, हिला पण 4-8 दिवस बाकी आहेत.
4-8 दिवस घेईन मित्रांनो अजून.
सडा इकडे बघायचे
पाठीमागे सगळं पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
ते सगळं शेतकऱ्याची दिवसभर उन्हात बांधायची, काय होत नाही.
शेतकऱ्याची आहे मित्रांनो ही. ही गाभण आहे का?
नाही नाही, ती पालखी.
दुधाची आहे का?
हा, दुधाची आहे, दुधाची.
हिची काय किंमत म्हणली?
हिचे 25,000.
हिची 25,000 किंमत सांगा मित्रांनो.
10 लिटर दूध आहे तिला.
10 लिटर दूध चालू आहे आता. 10 लिटर दूध चालू आहे ना? 10 लिटर दूध चालू आहे. पहिला पहिला रो आहे काही?
हा पहिला दोन दातच वासरू आहे.
दोन दात वासरू मित्रांनो पाहू शकता. तुमचं एकदा नाव सांगा, फोन नंबर सांगा.
बबलू शेख. 7020167151.
तुमच्यापाशी 12 महिने पण ह्या क्वालिटीमध्ये हा
हर वारी इथं आपली दावण आहे, हर वारी इथं गाई भेटतात जर्सी.
हा
कधी या, फोन लावा, आल्यावर व्यवहारात कमी जास्त होईल.
तर सौद्यामध्ये मित्रांनो कमी कमी होईल, तर गॅरंटीच्या गाई भेटतील तुम्हाला.
हा, गॅरंटी गॅरंटी.
<coughs> नंबर सांगा.
7020167151.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. कोणते कोणते बाजार करता?
आपण वसमत, जवळा बाजार आणि परभणी.
हा हा बरोबर. या जवळपास संपूर्ण गाईच्या बाजारामध्ये असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
तर पाहू शकता मित्रांनो, लिहिलेली आहे 46,000 ना?
हा.
46,000 किंमत सांगायला. की दूध काय चालू आहे?
दिलेली 8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध चालू आहे. क्वालिटी पाहू शकता, 8 लिटर दूध चालू आहे. 46,000 रुपये किंमत म्हणाल मित्रांनो. गाव कोण्या गावची आहे?
हे झालं.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो पाठीमागून.
हा.
हिच्या खाली काय कारवड आहे का?
कारवड.
गाव कोणतं आहे तुमचं?
मांडाखळी.
फोन नंबर सांगता का?
8421 056200.
हा, किंमत थोडी कमी रमी होईल ना?
मग कमी रमी.
सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी रमी होईल. चांगली किंमत आहे काय?
तिची किंमत सांगितली 65,000.
65,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे?
ही तिसऱ्या ना.
तिसरं वितान आहे मित्रांनो. का आता गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
आधीच्या वितावर दूध काय दिले ना?
हिनं दिले 18 लिटर, 9-9 लिटर टायमाला.
9-9 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. ते किंमत काय म्हणली याची?
तिची 65,000.
65,000 किंमत सांगायला. आणि हिची काय सांगली किंमत?
हिची 65.
हिची 65,000. गाभण आहे पण.
हा, गाभण आहे.
किती वितान आहे?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. आणि एका एका टायमाला मित्रांनो 8-8 लिटर दूध दिलेलं आहे.
8-8 लिटर दूध दिलं तिने एका एका टायमाला.
आणि हिची काय म्हणली किंमत?
हिची 45,000.
45,000. हिच्या खाली काय?
हिच्या खाली कारोड आहे.
कारवड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. पाठीमागे आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. दूध काय चालू आहे काकाईला?
दूध काय चालू आहे काकायला? दूध 10 लिटर दूध, 10 लिटर चालू आहे मित्रांनो एका दिवसाचं.
10 लिटर, 10. सकाळी 5, संध्याकाळी 5.
तुमचं नाव सांगा.
उदयसिंह प्रतापसिंह ठाकूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
9890166489.
तर गायची थोडी किंमत कमी रमी होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
हा, बिलकुल होऊन जाईल. सौद्याला बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
गॅरंटी आहे ना संपूर्ण?
बिलकुल.
संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
ठीक. हे त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची गाय आहे. गाभण आहे का? किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी, अडल्टची क्वालिटी पाहू शकता. काय म्हणली किंमत त्याची? 65,000 का? तुमचा फोन नंबर सांगा.
8999 323526.
हा, किंमत कमी रमी होईल ना? किती वितान आहे?
दुसरी आण.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. दूध काय दिलेलं आधीच्या विताला? 12 लिटर दिलेले आहे एका दिवसाचं. 12 लिटर दिलेलं आहे मित्रांनो. अजून किती दिवस घेईन? 2 दिवस घेईन. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
15ला कोण दिलं?
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला संपूर्ण मी परभणीचा खंडोबा गाय बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अशीच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत आपल्या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलवर. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.